मराठा आरक्षणाप्रश्नी मुख्यमंत्र्यांनी फक्त आश्वासनाचीच पानं पुसली. आम्हाला वाटलं की तीनदा तारीख दिल्यानंतर काही याच्यावर ठोस निर्णय होईल, परंतु त्यांच्या उत्तरावर आम्ही काही समाधानी नाही. आम्ही ती भूमिका या ठिकाणी मांडली अध्यक्ष महोदय. खरं आमचे पृथ्वीराज बाबा पण या ठिकाणी बोलले की आरक्षणाप्रमी प्रश्नी आम्ही देखील तुमच्याबरोबर दिल्लीला येऊ, तुम्ही सर्व मिळून जर आपण दिल्लीला विरोधक सत्ताधारी मिळून या एकमुखी ठराव करून आपण केंद्र सरकारकडे गेलो असतो तर हा मला वाटतं विषयाला अधिक व्यापकता असती आणि हा प्रश्न सहज सुटू शकला असता. अध्यक्ष महोदय, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण म्हणालात मराठा समाजाला जर आरक्षण तुम्ही मिळवून दिलं तर आम्ही तुमचं वजन खरंच तुमचं अभिनंदन करण्यासाठी आम्हाला आनंद होईल अध्यक्ष महोदय. खरं तर कुणावर कुणी आरोप करायचे आणि त्यामध्ये असं ठरवलं की नाही आम्ही कधी काही कोणावर जाणून बुजून हेतू पुरस्पर असे आरोप करायचे अध्यक्ष महोदय, पण जे सांगितलं ती वास्तविकता अध्यक्ष महोदय. या शेतकऱ्यांच्या संदर्भात जी मदत होती ती अत्यंत अपुरी आणि तुटकी आहे, पण पीक विमा कंपन्या कशी लुटमार करतात हे सांगण्यासाठी मी फक्त एक राठोड नावाच्या माणसाचं उदाहरण दिलं होतं अध्यक्ष महोदय. एका बळीराजाचं प्रतिनिधी म्हणून स्वरूपात उदाहरण दिल्यानंतर आपण ते उदाहरण दिलं, खरं तर ती व्यथा त्या ठिकाणी निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आली असेल. त्यावेळेस कवी महानोराचं वाक्य माननीय मुख्यमंत्र्यांनी बोलताना म्हणालं, पण मी त्याच्या पुढचं सांगतो काय व्यथा आहेत. हे महानोर म्हणतात, करपून गेले दुष्काळाचे रान तसे माझे मन पांडुरंगा, वर्षा पाठोपाठ नाही पानकळा सावत्याचा मळा ओस झाला, शेत माऊलीची गेली सारी दया, सोयऱ्यांची माया ओसरली, दुष्काळानं केली संसाराची थट्टा, आयुष्याला बट्टा लाग लागा, कोणत्या गोष्टीची केली ना कसूर तरी जन्मभर दुःख यावे, असं महानोर म्हणतात. अध्यक्ष महोदय, या बळीराजाची व्यथा या ठिकाणी लपून राहिली नाही, म्हणून राठोडांचं उदाहरण मी दिलं की तुम्ही तेवीसशे त्रेपन्न रुपये दिलात. खरं तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं पाच खाते मिळून एक हजार पाचशे त्रेपन्न रुपये त्याला मिळाले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.